जाफराबाद आगारातून तेरा नव्या एस टी बस सेवा सुरू, आमदार संतोष पाटील दानवे यांच्या हस्ते लोकार्पण. दिनांक सात जून रोजी जाफराबाद आगारातून एकूण तेरा नव्या एस टी बस सेवा आजपासून सुरू करण्यात आली असून त्यांचा लोकार्पण सोहळा पंचायती राज समितीचे अध्यक्ष व आमदार संतोष पाटील दानवे यांच्या हस्ते संपन्न झाला. या अंतर्गत आठ नवीन बस सेवा तसेच सर्वसामान्य नागरिक व विद्यार्थ्यांच्या प्रवासासाठी पाच लालपरी बस सेवा यांचा समावेश आहे. यावेळी जाफराबादचे तहसीलदार, गटविकास अधिकारी, एस टी आगार प्रमुख तसेच भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी लोकप्रतिनिधी म्हणून फक्त रिबीन कापून थांबण्याऐवजी आमदार संतोष दानवे पाटील यांनी प्रत्यक्ष बसमध्ये प्रवास करून सामान्य प्रवाशांचा अनुभव घेतला. त्यांनी जाफराबाद ते टेंभुर्णी दरम्यान लालपरी बसने प्रवास केला. प्रवासादरम्यान त्यांनी कंडक्टरकडून तिकीटही काढले व कार्यकर्त्यांसह बसमधील प्रवाशांशी संवाद साधला. या प्रसंगाने उपस्थितांमध्ये समाधान आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. नेतेपणाचा आभाळात झेपावलेला नेता पण पाय जमिनीवर असे दृश्य पाहून बसमधील प्रवाशांच्या चेहऱ्यावर कौतुक, प्रेम आणि आपलेपणाची लहर उसळली. तीन वेळा आमदार आणि नेते रावसाहेब पाटील दानवे यांचे सुपुत्र असूनही सर्वसामान्यांमध्ये मिसळून हा प्रवास करणं म्हणजे राजकारणात माणुसकीचा स्पर्श काय असतो याचे जगजाहीर उदाहरण ठरलं.